शिवसेनेच्या माजी नगरसेविका, महिला विभाग संघटक, नाशिक लोकसभा महिला संपर्क प्रमुख सौ पूजा गणेश वाघ यांचा वाढदिवस काल शहरात आयोजित करण्यात आला होता. मावळी मंडळ सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका विशेष कार्यक्रमामध्ये पूजा वाघ यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस अनेक मान्यवर उपस्थित होते. हा सोहळा अतिशय उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला. या निमित्ताने प्रभाग क्रमांक बावीसमध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. लाडकी बहीण योजनेसाठी लागणारं ई के वाय सी या निमित्ताने करण्यात आलं. खासदार श्री नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत यावेळेस पूजा वाघ यांच्या वाढदिवसाचा केक कापण्यात आला. तसंच गणपती रील सुपरस्टार स्पर्धा, दिवाळी रील सुपरस्टार स्पर्धा तसंच या स्पर्धांमध्ये यशस्वी झालेल्या स्पर्धकांचा पारितोषिक वितरण समारंभ देखील या निमित्ताने संपन्न झाला. यावेळेस मान्यवरांच्या उपस्थितीत गुणवंतांचा विशेष गौरव करण्यात आला. शुभेच्छा देण्यासाठी शाखा शहर प्रमुख श्री हेमंत पवार, स्पोर्टिंग क्लब ठाणेचे अध्यक्ष विलास जोशी, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण, माजी उपमहापौर पल्लवी कदम, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, माजी नगरसेवक महेश वाघ, उद्योजक गणेश वाघ, युवा सेना ठाणे शहर समन्वयक प्रसाद वाघ यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होत्या. पूजा वाघ यांनी आपल्या नगरसेवक पदाच्या कारकिर्दीमध्ये प्रभागामध्ये अनेक विकासाची कामं घडवून आणली. त्याचप्रमाणे परिसरातील महिलांसाठी अनेक योजना राबवल्या. शासकीय योजना महिलांसाठी प्रभावीपणे राबवण्याचा हातखंडा पूजा वाघ यांचा आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. विशेषतः लाडकी बहीण योजना ही आपल्या प्रभागातील प्रत्येक स्त्रीपर्यंत पोहोचावी या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची कामगिरी पूजा वाघ यांनी केली होती. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.